नमस्कार, मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा. देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, ते ते मनुष्याचे काय आहे, ते ते मनुष्याचे काय आहे. आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा. देता देवे वीता नेता नेवे वीता, देता देवे वीता नेता नेवे वीता, याची सत्ता काय आहे, त्याची याची सत्ता काय आहे. आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा, शरण जा उद्धारा पांडुरंगा, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा. तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, देवासाठी आटी पाडितोशी, देवासाठी आटी पाडितोशी, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा, शरण जा उद्धारा पांडुरंगा, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा, आलिया संसारा उठा वेगी करा.